बिजू जनता दल अशा अनेक पक्षांचा आम्ही एक एकत्रीकरण करून आम्ही त्या संदर्भात भूमिका स्पष्ट करणार आहोत.
निवडणूक आयोग म्हणते की पुरावे द्या, तर तसे पुरावे कालच्या
आमच्याकडे निवडणूक आयोगाच्या भ्रष्टाचाराच्या आणि घोटाळ्याचे पुरावे आहेत. काय करणार आहे? आम्ही कितीतरी तक्रारी केल्या. निवडणूक आयोग सध्याचा हा मोदी शहा यांच्या दहशतीखाली आहे आणि भाजपचा गुलाम आहे. भाजपची एक्सटेंडेड शाखा म्हणून ते काम करतात. केजरीवाल यांनी असं सांगितलं की मतदानाच्या दिवशी खुलेआम पैसे वाटले जात होते भाजपच्या लोकांकडून आणि तक्रार करणारे जे आपचे लोक होते त्यांना दिवस दिवस पोलीस स्टेशनला बसून ठेवलं आणि त्यांना निवडणूक प्रक्रियेत भाग घेऊ दिलं नाही. याच्यावर आयोग काय करणार? <coughs> काय करणार? मरकडवाडी ची तक्रार नाही का पुराव्यासह? तुम्ही मरकडवाडीला मॉक पोल का रोखलं? त्या गावच्या लोकांनी ठरवलं होतं की आम्हाला आमचं समाधान करून घेऊ द्या की आमची किती मतं आहेत. मग निवडणूक आयोगानं तिथे 144 कलम का लावायला लावलं? निवडणूक आयोग ही काय भाजपनं पोचलेले गुंडांची टोळी आहे का?
Sharad Pawar सुद्धा या सगळ्यामध्ये सोबत असणार.
नक्कीच माननीय पवार साहेब हे सुद्धा त्यांच्या पद्धतीनं या निवडणूक प्रक्रियेतली लढाई लढतायत. मग EVM असेल, त्यांनी EVM वरती आक्षेप घेतलेलाच आहे यावेळेला आणि ते आमच्या बरोबर आहे. आम्ही सगळे एकत्र आहोत.
आणि नंतर ते म्हणाले की तशा प्रकारे टेम्परिंग होत नाही, छेडछाड होत नाही. म्हणून
नाही बघा, असं आहे की शेवटी त्यांच्या पक्षाची एक भूमिका आहे. सुप्रिया सुळे यांनी ती भूमिका मांडलेली आहे आणि जेव्हा सामुदायिक निर्णय इंडिया आघाडी म्हणून घेतला जाईल तेव्हा ते आमच्याबरोबर आहे.
तुम्ही म्हणतात की नातेसंबंध जपले जातील. अरविंद केजरीवालांना आदित्य ठाकरे भेटायला गेले, पण अशी चर्चा होती की Sharad Pawar आंना सुद्धा भेटायला जातील.
नाही, पवार साहेबांना आम्ही Mumbai त जाऊन नेहमीच भेटतो, अजिबात नाराजी नाही.
नाराजी दूर झाली.
पवार साहेबांविषयी नाराजी असण्याचं कारण काय आहे? आम्ही एका विशिष्ट घटनेपुरतं आमची भूमिका मांडली, आम्ही नाराजी नाही व्यक्त केली, आम्ही टीका नाही केली. आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना एका Maharashtra त्याला गद्दार म्हणून संबोधतोय, ज्याने सरकार पाडलं बेमानी करून, अमित शहांशी हातमिळवणी करून, त्यांचा सत्कार पवार साहेबांच्या हातून करणं पवार साहेबांचा अपमान. त्यांना महादजी शिंदे यांच्या नावानं पुरस्कार देणं हा शूर योद्धा जो दिल्लीपुढे कधी झुकला नाही त्या महादजी शिंदेंचा अपमान, ही आमची भूमिका आहे. कोणाला तुम्ही, आणि हा पुरस्कार सरकारी पुरस्कार किंवा पुण्यातल्या एका खाजगी संस्थेने दिलेला पुरस्कार आहे हो. पुण्यामधली एक खाजगी संस्था, त्या संस्थेने दिलेला पुरस्कार आम्हाला असं प्रश्न केले लोकांनी की तुम्ही पवारांवर टीका करताय, कोण हे प्रश्न करतायत?
नाही, शिंदेचे सगळे प्रवक्ते बोलतायत की तुम्ही शरद पवारांवर नाराज होताय, शरद पवारांवर टीका करतायत,
शिंदेचे लोक टीका करतायत.
पवार
नाही, तुम्ही टीका करताय असं त्यांचं मत आहे.
Sharad Pawar प्रगल्भ नेते आहेत.
आता शिंदेचे लोक म्हणतायत की तुम्ही टीका करतायत पवारांवर.
आहेत ना? नाही, माझे आणि पवार साहेबांचे संबंध त्यांना माहीत नाहीत. वडिलांवरती आणि आम्ही त्यांचं जे नातं आहे ते आमचे पिता समान आहेत. पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडली. आता हा जो त्यांचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही, तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक ते तोंडाची डबडी वाजवत होती की मी शिंदे पवार साहेबांवर टीका केली. मी टीका केली नाही, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली. त्यांना कळत नसेल तर त्यांनी राजकारणाचे धडे घ्यावे. दुसरं असं आहे, यांना आता माननीय पवार साहेबांचा जो पुळका आलेला आहे तो किती खोटा आहे, किती खोटा आहे. अमित शहा Maharashtra मध्ये येतात आणि शरद पवारांवरती अद्वा तद्वा बोलतात. पवार साहेबांनी, शरद पवारांनी Maharashtra साठी काय केलं, पवार साहेबांनी सहकार क्षेत्राचा बट्टाबोळ केला, पवार साहेबांनी हे केलं, पवार साहेबांनी लूट केली, पवार साहेबांनी भ्रष्टाचार केला. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी का बंद झाली? तेव्हा पवार साहेबांचा अपमान नाही झाला? हे जे काय तोंडाचे डबडी वाजवत होते सगळे, कोणतरी ते दादा भुसे, ते गुलाब पाटील, संजय शिरसाट, उदय सामंत, हा नरेंद्र मोदी पवार साहेबांना भटकते आत्मा म्हणतो, बरंच काय काय म्हणून जातो.
संजय शिरसाट.
तेव्हा यांच्या तोंडाची डबडी, तोंडाला काय यांचा बूच बसला होता का? तेव्हा त्यांची अस्मिता वगैरे काय पवार साहेबांचं प्रेम जागा नाही झालं. भटकती आत्मा पवार साहेबांना म्हणतात, अमित शहा म्हणतात Maharashtra त येऊन शरद पवारांनी Maharashtra साठी काय केलं, हा सहकार चळवळ बुडवली, अजून काय केलं, किती घाणेरड्या शब्दात टीका केली. तेव्हा हे सगळे बिळात का लपले होते शेपट्या घालून? गांडूगिरी का तेव्हा करत होते हे? मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली, आम्हाला मान्य नाही. एका गद्दाराला ज्याने शरद पवारांचाही पक्ष फोडला, Eknath Shinde जर Shiv sena फोडली नसती तर Ajit Pawar फुटले नसते आणि सरकार पडलं नसतं, लक्षात घ्या. त्याच्यामुळे मी जी भूमिका मांडली ही Sharad Pawar साहेबांची सुद्धा भूमिका असायला पाहिजे. Eknath Shinde हा अजित माणूस अमित शहा बरोबर हात मिळवणी करून त्याने हे पक्ष फोडलेत, अमित शहाने पक्ष फोडले ते. Ajit Pawar असतील, Eknath Shinde असतील, आणि तुम्ही त्यांची भलावण करताय. मी बोललो, माझ्यात हिंमत आहे. तुम्ही अमित शहाविषयी का बोलताय का? त्यांनी पवारांवर टीका केली. नरेंद्र मोदी भटकती आत्मा म्हणतो पवार साहेबांना, तेव्हा तुमचा आत्मा जागा झाला नाही. हे ढोंगी भंपक लोक आहेत, घाणेरडे डर्टी पॉलिटिक्स करतात Maharashtra मध्ये. हा दुतोंडी, हे दुतोंडी गांडूळ आहेत.
नाही, Eknath Shinde म्हणजे तुमची पोटदुखी, तुम्हाला पोटदुखी झाली.
मात्र Eknath Shinde म्हणतात.
मला अजिबात पोटदुखी नाही. त्यांना नोबेल पुरस्कार द्यावा, भारतरत्न द्यावा मोदींनी.
Eknath शिंदेना भारतरत्न द्यावा, परमवीर चक्र द्यावं. माझा आक्षेप एवढाच आहे की महादजी शिंदे हा एक शूर योद्धा, ज्याने दिल्लीचे पाय कधी चाटले नाहीत, दिल्ली पुढे झुकला नाही, त्याच्या नावाचा पुरस्कार तुम्ही कोणीतरी एक खाजगी संस्था देते आणि त्याचा एवढा गौरव, हा मुळात स्वाभिमान आणि शौर्याचा अपमान Eknath शिंदेना पुरस्कार देणं. Sharad Pawar आंनी तिथं जाणं हे सुद्धा Maharashtra ला रुचलेलं नाही, त्यांच्या पक्षातल्या लोकांना सुद्धा रुचलेलं नाही. Sharad Pawar मोठे नेते आहेत, त्यांना लोक घेऊन जातात, त्यांच्या हातून पुरस्कार दिला की त्या पुरस्काराला मान मिळतो, नाही तर ते काय, कोणता पुरस्कार तुम्ही कोणाला देताय मला सांगा ना. त्यांना द्यावा ना, मोदी शहाने त्यांना भारतरत्न द्यावा Eknath Shinde, आम्ही काय म्हणणार. Maharashtra भूषण द्यावा Devendra Fadnavis आंनी, माझं काही म्हणणं नाही आहे. प्रश्न महादजी शिंदे हा शूर मराठी सरदार योद्धा, ज्याने दिल्लीचं तख्त सुद्धा बरं का आपल्या तलवारीच्या जोरावरती, स्वाभिमानाच्या जोरावरती आपल्या हातात ठेवलं होतं, त्याचा तुम्ही कोणाला देताय पुरस्कार? दिल्ली पुढे झुकलेल्यांना, वाकलेल्यांना, Maharashtra शी गद्दारी करणाऱ्यांना? हा आमचा मुद्दा आहे, बाकी काय आहे?
मात्र Eknath शिंदेचं म्हणणं आहे,
सर, Eknath Shinde असं म्हणतात की तुम्ही तुमची लाईन मोठी करा, माझी लाईन कशाला पुसायला जाताय?
हा
मी जिथं उभा राहतो तिकडनं जनसेवा सुरू होते.
सोडावं एक सिनेमातले डायलॉग, मी एक लेखक आहे, ते सिनेमातले डायलॉग मला तुम्ही सांगू नका. जहाँ से हम खडे होते वहाँ से हमारी लाईन सुरू होती है, हे दिवारमधले डायलॉग आम्हाला नका सांगू तुम्ही, कळलं ना? हा, आम्हाला काय सांगताय? लिहून दिलेले डायलॉग वाचतात.
एक दुसरा महत्वाचा मुद्दा ज्या.
तर Sharad Pawar आंबाबत आमची नाराजी नाही, फक्त आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली असं Sanjay Raut यांनी आता म्हटलेलं आहे.